नमस्कार, आज मी तुम्हाला अणुतेलाविषयी विशेष माहिती सांगणार आहे. अणुतेल हे आयुर्वेदिकमध्ये अतिशय गुणकारी असे तेल आहे. ज्या व्यक्तींना सतत सर्दी होते, डोके दुखते, खांदा दुखतो, ॲलर्जिक सर्दी खोकला होतो, अशा व्यक्तींना नाकपुडीमध्ये अणुतेलाचे थेंब टाकण्याचा सल्ला आयुर्वेदिक डॉक्टर देतात. तर आज मी तुम्हाला अणुतेलाचे फायदे सांगणार आहे. अणुतेलाचे थेंब नाकात घातल्याने डोळे, नाक, कान आणि इतर इंद्रिये मजबूत होतात. नाकामध्ये असलेला कफ बाहेर पडतो व शरीर शुद्ध होते. नाकामध्ये असलेली जुनाट सर्दी बरी होते व डोकेदुखी बरी होते. केस अकाली पांढरे होत नाही व केस गळतही नाही. आवाज गोड व मधुर होतो. तर अणुतेलाचे थेंब नाकपुडीत घालण्यापूर्वी काय करावे ते सांगणार आहे. प्रथम अणुतेलाची बाटली गरम पाण्यामध्ये 5 मिनिटे बुडून ठेवावी. नंतर 5 मिनिटांनी अणुतेलाची बाटली गरम पाण्यातून काढून घ्यावी. नंतर अणुतेलाचे थेंब हातावर टाकून बघणे व अणुतेल कोमट आहे का त्याची खात्री करून घेणे. मग ज्या व्यक्तीच्या नाकपुडीमध्ये अणुतेलाचे थेंब टाकावायचे आहे अशा व्यक्तीस पाठीवर झोपण्यास सांगावे. नंतर त्या व्यक्तीच्या नाकपुडीत 2 ते 3 अणुतेलाचे थेंब टाकावे. नंतर त्या व्यक्तीस 5 मिनिटे डोळे बंद करून झोपण्यास सांगावे. नंतर 5 मिनिटांनी त्या व्यक्तीस उठून त्या व्यक्तीला कोमट पाण्यामध्ये मीठ घालून गुळण्या करण्यास सांगावे. अशा पद्धतीने अणुतेलाचा उपयोग केला जातो. ज्या व्यक्तीला सतत सर्दी व डोके दुखते अशा व्यक्तींनी 3 ते 6 महिने अणुतेलाचा उपयोग करावा, म्हणजे जुनाट सर्दी व जुनाट डोकेदुखी बरी होते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.